हां, हे लाडकी बहीण ते त्या दिवशी ते गेल्या रविवारी साड्या वाटल्यात व. तर ही अशी साडी आता ही सगळी उभी दाखवायची. तर ते हे तर कोण नाही दुसरं, मी एकटीच सगळं करते. मग हे नुसतं वरचंच दाखवलं तर उद्या उद्या बिद्या नंतर रविवारी दाखवेल उभी सगळी. तर हे असं मला ते पिन करता येत नाही, करता येत नाही म्हणण्यापेक्षा मला आवडत नाही. तर ब्लाऊज शिवायचा म्हणून म्हणलं आधी नेसून बघावं चांगली दिसते काय. आता सगळी दाखवायची तुम्हाला नाही जमायचं आत्ता. तर ती पिन बिन करायची मला आवडत नाही, ती बांधून घातल्यावानी होतं, म्हणून आपलं आता नेसले मी. आता दुपारी परत नेसून मग ते संध्याकाळी पोरी शाळेतून आल्या का शेजारच्या, म्हणजे मग दाखवेन. तर असं आहे लाडक्या बहिणीची साडी. मला हे असं काटापदराची आवडत बी नाही, ते रोज माझ्या असत्याच कणी साध्या त्याच आपल्या नेसते मी. तर ती ब्लाऊज शिवून घेतल्यावर मग ती सगळं नीटनेटकं करेन संध्याकाळचं. ती आता ती चांगली वाटते का परत सांगा, म्हणजे कसं ब्लाऊज शिवून घेते मग नेसत जाईन. तर आजचा व्हिडिओ आत्ताचा एवढ्यावरच साडीचाच नुसता केला. आणि मला ते लाईक करीत जा, कमेंट करीत जा, मला कळायचं कसं तुम्ही कुठून बघताय, काय करताय, माझे व्हिडिओ कुठंपर्यंत जातील हे तरी कळलं पाहिजे ना. तर ते लाईक करीत जा मला ते.